रुचिता ही राहण्यासाठी दुसऱ्या देश शहरात होती. एक दिवस तिला अशीच आईची आठवण आली म्हणून ती आईला भेटण्यासाठी आईच्या घरी गेली. रुचिता म्हणजे सर्वांची लाडकी राधिका. रुचिता ही तिच्या आईला भेटण्यासाठी एक दिवस घरी आली, परंतु आईच्या अंगावरती हे कसले डाग आणि वन आहे हे पाहण्यासाठी गेली, परंतु वहिनीने तिच्या ते पाहू दिले नाहीत. आणि रुचिताला म्हणजेच रागिणीबाई यांच्या मुलीला काहीतरी संशय आला आणि या संशयाचे उत्तर शोधायचे म्हणून रुचिताचा मुलगा राहुल आणि रुचिताचा भाऊ किशोर यांनी असा एक प्लॅन बनवला की त्या प्लॅनमध्ये म्हाताऱ्या सासूबाई यांना त्रास देणाऱ्या मोनिकाचा आणि तिच्या वडिलांचा पर्दाफाश झाला आणि रागिणीबाई यांचा अत्याचार आणि वनवास का हा कायमस्वरूपी संपून आता त्या आनंदाने जीवन जगत होत्या. खूप दिवसानंतर रागिणी खूप दिवसानंतर रागिणी रुचिताची आई राग रागिणी बाईला भेटायला येत होती. रागिणी ज्या शुगर आणि दमा या आजाराने पीडित होत्या. रुचिता त्याला तिच्या आईची सतत काळजी वाटत होती, पण काही कारणामुळे ती माहेरी जास्त येत नव्हती आणि ते कारण म्हणजे तिच्या वहिनीचा तिच्याबद्दलचा वाईट व्यवहार होता. पण जेव्हा ती स्वतःला माहेरी येण्यापासून थांबवू शकत नव्हती तेव्हा ती सगळं विसरून माहेरी येत होती. रुचिताचे माहेर गोरेगाव तर सा तिचे सासर नाशिक होतं. तिच्या माहेरी तिचा एकुलता एक मुलगा आणि वहिनी होती. रुचिता तिच्या भावापेक्षा सहा वर्षांनी मोठी होती. रुचिताला दोन मुलं होती, एक चौदा वर्षांचा आणि दुसरा बारा वर्षांचा. आणि इकडे लग्नाला सात वर्ष झाली होती, तरीसुद्धा तिच्या भावाला वहिनीला मूल झाले नव्हते. तसं रुचिताने घरात पाहिलं पहिलं पाऊल टाकले तसं तिथे एकदम सन्नाटा पडलेला होता. जशी तिची वहिनी मोनिका बाहेर आली तशी तिने रुचिता आणि त्यांच्या तिच्या मुलांना पाहून तोंड बारीक केले आणि चेहऱ्यावर खोटे हसू आणत त्यांना रामराम केले. रुचिता म्हणाली, वहिनी आई कुठे आहे? दीदी, आई त्यांच्या खोलीत झोपली आहेत, असं म्हणून मोनिका किचनमध्ये निघून गेली. रुचिता मनामध्ये विचार करू लागली, अरे सूर्य डोक्यावर आला आहे. असं म्हणून मोनिका किचनमध्ये निघून गेली. रुचिता मनामध्ये विचार करू लागली, अरे सूर्य डोक्यावर आला आहे आणि लवकर उठणारी माझी आई अजूनही झोपलेली आहे. रुचिता तिच्या आईच्या खोलीमध्ये गेली. रुचिता रूममध्ये येताच तिने लगेच आईला विचारलं, आई तुझी तब्येत तर ठीक आहे ना? असं म्हणून रुचिता एक आईकडे पाहत राहिली.
आई खूपच अशक्त झाली होती. आईच्या न शरीरावरती मांस काहीच नव्हतं, फक्त आईच्या शरीरात हाडच राहिली होती. रुचिता तिच्या आईला बघून आश्चर्यचकित झाली. काही वर्षा अगोदर ती म्हातारपण म्हातारपणात सुद्धा तंदुरुस्त होते. अचानक या चार पाच वर्षात असं काय झालं? आई चक्क म्हातारीसारखी दिसत होती. फक्त तिच्या अंगात हाडं होती. रागिनी आपल्या मुलीकडे बघत हळूच उठण्याचा प्रयत्न करू लागली. चेहऱ्यावर हास्य आणून आपल्या मुलीला म्हणाली, तू कधी आलीस? मी ठीक आहे आता. आता थोड्या वेळापूर्वीच आले आहे. रुचिताने आपल्या आईच्या प्रश्नाचे उत्तर देत, प्रवास करून आली आहेस काय? चहा नाश्ता केला की नाहीस? तसंच झोपून असणाऱ्या रागिनी थरथरत्या आवाजात रुचिताला म्हणाल्या. रुचिताने आपल्या आईच्या डोक्यावरती हात ठेवला. त्यानंतर हाताची नाडी तपासली. सगळं काही ठीक होतं. अगं काय झालं? डॉक्टरांसारखं मला काय चेक करत आहेस तू? रागिनी हसतच म्हणाल्या. तेव्हा रुचिता आपल्या आईकडे बघत म्हणाली, आई तुझी तब्येत ठीक काही ठीक दिसत नाही, काय झालं आहे? म्हातारपण आलं आहे बाळा, आता या वयात हे चालायचंच. मुलगी आली आहे म्हणून रागिनी उठून बसण्याचा प्रयत्न करू लागली. रुचिताने आपल्या आईचा हात धरून तिला उठून बसण्यासाठी मदत केली. जसं तिने आईला हात लावला तसं रागिनी मोठ्याने ओरडल्या. त्या ठिकाणी दुखू लागलं होतं. रुचिता हे बघून हैराण झाली की आई आईला फक्त मी हात लावला तरी आईला किती दुखू दुखू होत आहे. आई नको म्हणत असताना सुद्धा रुचिताने आईला बाजूला सारत आईच्या अंगावरची चादर काढली आणि पाहिलं तर आईच्या अंगावरती ठिकठिकाणी निळ्या रंगाचे निशाण होते. हे कसं झालं आई? रुचिताने ओरडून विचारलं. तेव्हा रागिणीने दरवाजाकडे चोर नजरेने पाहिलं. रागिणी काही बोलायच्या अगोदरच दरवाजातून मोनिका चहा आणि बिस्किट घेऊन आतमध्ये आली. आपल्या सासूबाई बोलण्या अगोदरच मोनिका बोलू लागली की काही नाही दीदी, चालत चालत त्यांचे संतुलन बिघडलं होतं आणि त्या खाली पडल्या होत्या. असं म्हणून मोनिकाने रागिणीच्या अंगावरची चादर परत तिच्या अंगावर टाकली आणि रागिणीकडे शिक्षक नजरेने पाहिलं की रागिणी तिच्याकडे बघून थरथर कापू लागली. आपल्या वहिनीचे उत्तर ऐकून रुचिताने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. तिचा या शब्दांवर विश्वास बसत नव्हता. तेव्हा रुचिता म्हणाली, आई काही औषध घेतलं की नाही? हो बाळा, तुझ्या भावाने औषध आणलं होतं, आता आराम भेटला आहे मला. हे बोलत असतानाच रुचिताचा भाऊ किशोर दरवाजाच्या आतमध्ये आला. रुचिताने त्याची हालचाल न विचारता त्याला प्रश्न विचारला की भैया, आईला एवढं लागलं आहे तरी डॉक्टरांना का नाही लाव दाखवलं?
तिचा भाऊ बोलणार तेवढ्यातच तिच्या प्रश्नाचे उत्तर मोनिकानेच दिलं आणि म्हणाली, दीदी आमच्याकडे एवढेही पैसे नाहीत हे छोट्या मोठ्या दुखण्यासाठी आईला डॉक्टरांकडे घेऊन जातील. नोटांचे बंडल तर तुमच्या सासरी खूप आहेत, माहेरी नाही. आम्हाला आमच्या घरातला खर्च पण बघावा लागतो आणि येणारच जर यांना पाहुण्यांचा पाहुणचार पण करावा लागतो. तुमच्या लोकांचं काय आहे, सासू सासऱ्यांची पेन्शन येते, तुमचा नवरा सरकारी नोकरीला आहे आणि चार पाच वर्षात तुमच्या मुलाला पण चांगली नोकरी लागली. वहिनीचे हे शब्द ऐकून रुचिताचं म्हणणं कटू झालं. चहाचा कप तिच्या हातात होता, पण तो पिणं म्हणजे विष पिल्यासारखं होतं. रुचिताला असं वाटलं वाटत होतं की आईला आपल्याकडे घेऊन जाऊ, आपल्याबरोबर तिला ठेवावं, पण तिची मजबुरी होती. पण तिचा मोठा परिवार होता. तिचे सासू सासरे तिच्यासोबत राहत होते. तिचं घर पण खूप छोटं होतं. एक खोली राधिका आणि तिच्या नवऱ्याची तर दुसरी खोली सासू सासऱ्यांची होती. तिच्या मुलाला आणि मुलीला अभ्यास करण्यासाठी हॉलमध्येच बसावं लागत होतं. नाशिकसारख्या शहरात मोठं घर घेणं म्हणजे खूपच मुश्किल इच्छा होती. मग अशा परिस्थितीत ती तिच्या आईला कुठे ठेवणार आणि ठेवलं तर तिच्या सासरी भांडण सुरू होईल हा विचार करून ती गप्प बसली. मग राधिका मिठी मारून काही वेळ आईपाशी बरेच बसली, पण ती जी जेवढा वेळ आईपाशी बसली तेवढीच तिच्या वहिनीची नजर त्या दोघींवर होती. राधिकाला समजत होतं की घरामध्ये काहीतरी झालं आहे. आई काही सांगत नाही. आईला सांगायचं आहे पण ती घाबरत आहे. भरल्या डोळ्यांनी रुचिताने तिच्या घरी जाण्यासाठी उठून उभी राहिली. तेव्हा तिचा भाऊ किशोर म्हणाला, चल दीदी, मी तुला गाडीने सोडून येतो. असं म्हणून तो बाहेर आला आणि गाडी स्टार्ट केली. तेव्हा तिची वहिनी किचनमधल्या दरवाजाला टेकून उभी राहिली होती. राधिका दरवाजापर्यंत पोहोचली तेव्हा पाठीमागून तिच्या वहिनीचा हळूच आवाज बडबडल्याचा आवाज आला, पाहुणे आहात तर पाहुण्यासारखंच राहा, आमच्या घरामध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न करू नका. तिचा असा अपमान झालेला पाहून रुचिता भरल्या डोळ्यांनी घराच्या बाहेर आली. नाशिक ते गोरेगावपर्यंतच्या प्रवासात दोघेही बहीण भाऊ गुपचूप बसले होते. पण थोडा वेळ करत असतानाच रुचिताने विचारलं, भैया एक विचारू का? जेव्हा आईला लागलं होतं तेव्हा तू घरी होतास का? नाही, पण तू असं का विचारत आहे? भैया मला नाही वाटत आईला पडल्यामुळे एवढं लागलं आहे. पण दीदी मी आईला विचारलं आहे शेवटी काय झालं ते, पण तिनेही तेच सांगितलं की मी खाली पडली होती त्याच्यामुळे मला एवढं लागलं आहे. मला नाही वाटत, कारण मला एका गोष्टीचा संशय येतोय, काहीतरी वेगळंच आहे आणि आई घाबरत असल्यामुळे काही सांगत नाहीये. तुझ्या बायकोचे व्यवहार बघून मला तर असं वाटतं आहे. रुचिताचं हे बोलणं न ऐकून किशोरचा चेहरा गंभीर झाला.
दीदी, एवढ्या छोट्या गोष्टीचं भलं मोठं कारण बनवू नकोस. अगोदरच सासू सुनांचं भांडण, यात मी खूप सोसलं आहे. कुठेतरी आता सुरळीत होत आहे. मोनिका आणि एका छोट्याशा शब्दावरून हुंड्यासाठी खोटं सांगून केस केली होती आणि आम्हा दोघां लोकांना जेलमध्ये पाठवलं होतं. किती सोसलं आहे मी गेल्या वर्षभरामध्ये. ते सगळं आठवलं तर आजही मला खूप भीती वाटते. पण दीदी, आता मी आरामात जीवन जगणार आहे. भैयाचे शब्द ऐकून रुचिता काही न बोलता गप्प बसण्याचा विचार केला. पण मनातल्या मनात खूप विचार करत होती. इकडे नवरा आणि नणंद घरातून बाहेर गेले. मोनिका तिच्या सासूच्या रूममध्ये आहे. रागिणीचा हात पकडून जोरजोराने खाली रागिणीच्या तोंडातून जोरजोरात ओरडण्याचा आवाज आला. तेव्हा मोनिका मोठ्या आवाजात म्हणाली, काय महाराणी माझी महाराणी माझी तक्रार तुम्ही तुमच्या मुलीकडे करणार आहात का? मोनिकाचा आवाज ऐकून रागिणीचे अंग थरथर कापू लागले. मोनिका मोठे डोळे करून म्हणाली, कान उघडे ठेवून ऐका. घरातली गोष्ट जर बाहेर कळाली तर मी पप्पाला सांगून हुंड्याच्या केसमध्ये तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला अडकवीन. आणि तुमच्या मुलाला आणि मुलीला तुमची आज आजी आठ आजही आठवीन नाही. सुनबाई, मी कोणाला काहीही नाही सांगितलं. रागिणी घाबरल्या आवाजात म्हणाल्या. हां, आणि सांगू पण नका. मोनिकाने पूर्ण मोठ्या आवाजात त्यांना म्हणाली, हे काय वेळ आहे का तुमची आराम करण्याची? घरातील साफसफाई, लादी पुसणं आणि भांडी घासायची पण आहेत. हे कोण करणार आहे? आता आजारी असल्याचं नाटक करा आणि लवकर जावा. रागिणीबाई घाबरलेल्या नजरेने आपल्या सुनबाईकडे बघत बसल्या. येताय का परत तुम्हाला या काठीने तुमची सेवा करू? नाही, मी येत आहे सुनबाई, रागिणी थरथरत्या आवाजात म्हणाल्या. किंमत नसता हिंमत नसताना सुद्धा उठून लगेच उभे राहून राहण्याचा प्रयत्न करून घरातलं सगळं काम त्यांनी केलं. किशोर आणि मोनिकाचं लव्ह मॅरेज झालं होतं. दोघेही एकाच कॉलेजमध्ये होते. थोड्या थोड्या भेटीनंतर त्या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. रागिणीबाईंनी काही लोकांना सांगून मोनिकाच्या माहेरच्या लोकांची चौकशी केली तर कळालं की ते लोक चांगले नाहीत. खूप लोकांनी त्यांना सांगितलं की त्या घरी तुम्ही त्या घरची मुलगी करू नका. एवढ्या सगळ्या लोकांनी विरोध करून सुद्धा किशोरने मानलं नाही. तिकडे मोनिका सुद्धा हट्ट करून बसली होती की लग्न करेन तर फक्त किशोरशीच. शेवटी तिच्या कुटुंबाला तिच्यापुढे झुकावं लागलं आणि मोनिका या घरची सून म्हणून आली. किशोरला असं वाटत होतं की लग्न झाल्यानंतर तिच्या आईला पुन्हा आराम मिळणार आणि त्याची पत्नी घरातलं सगळं काम करणार. पण मोनिकाला तर घरातलं काम पसंत होतं, त्या घरात राहणं पसंत होतं. काही वेळ ती संस्कारी मुलगी, आदर्श सून म्हणून देखावा करत होती, पण हळूहळू तिने रंग दाखवून रंग दाखवणं चालू केलं. आता तर पार्टीमध्ये जाणं, वायफळ खर्च करणं तिची वाईट गोष्ट बनलं बनत गेली.
तसं तर किशोर कामावर गेल्यानंतर मोडीसह इकडे तिकडे फिरण्यासाठी निघून जात होती आणि संध्याकाळी परी परत घरी येत होती. मोनिका जेव्हा घरी असायची तेव्हा ती कोणती जबाबदारी सांभाळत नव्हती. रागिणी तिची सासू जेव्हा तिला समजवायला जायच्या तेव्हा ती त्यांना उलट बोलायची की तुम्हाला काय करायचंय. जेव्हा रागिणीबाई आपल्या मुलाला सुनेबद्दल सांगायच्या तेव्हा किशोर आपल्या बायकोला दोन चार थोबाडीत मारायचा आणि त्यानंतर घरात महाभारत घडून जायचं. किशोर आणि सासूला वठणीवर आणण्यासाठी मुलीकडे तिच्या वडिलांना सांगून त्यांच्यावरची खोटी केस केली. मोनिकाचे वडील पोलीस होते. मग काय, हुंडा मागतात आणि मोनिकाला हाणामारी करतात म्हणूनच त्यांच्यावरती विविध प्रकारचे कलम लावले. त्याच्यामध्ये पोलीस रिमांड पण होती. एवढा सगळा पैसा खर्च करून पण काही झालं नाही म्हणून आपापसात सात आपापसात सगळं भांडण मिटून मोनिका त्या घरी आली. त्या घरात आता फक्त तिचं राज्य होतं. मोनिकाबद्दल तिच्या सासूच्या मनात खूपच भीती निर्माण झाली होती. तिने त्यांच्यावरती जो अत्याचार केला त्याला ती उत्तरं देऊ शकत नव्हती. कोणाकडे कोणाला तक्रार करूही शकत नव्हती. आपल्या बहिणीला रुचिताला तिच्या घरी सोडून किशोर सरळ ऑफिसमध्ये निघून जातो. तेव्हा किशोर संध्याकाळी घरी आला तेव्हा मोनिका घरी नव्हती. कदाचित बाजारात गेली असेल म्हणून किशोर त्याच्या आईच्या खोलीमध्ये निघून गेला. आतमध्ये जाऊन पाहिलं तर आई चादर घेऊन झोपली होती. आपली बहीण जे बोलत होती तिचे शब्द त्याच्या कानात गुंजत होते. त्याचं डोकं खूप दुखू लागलं होतं. किशोरने इकडे तिकडे पाहिलं आणि एक दोन मिनिट विचार करून त्याने आईच्या शेजारी एक छोटी पेटी उघडली. त्यामध्ये एक डायरी होती. रागिणी लहानपणापासूनच डायरी लिहायची त्यांना सवय होती. आपल्या आयुष्यातील छोटी मोठी गोष्ट त्या डायरीत लिहून ठेवत होत्या. ते किशोरला माहीत होतं, पण त्याला हे माहीत नव्हतं की आई डायरीमध्ये नेमकं काय लिहित होती. त्यांनी डायरी उघडली आणि बघितलं तर पहिल्याच पानावर लिहिलं होतं, माझ्या आयुष्याचा प्रवास. आपल्या आईच्या आयुष्यातील छोटी गो छोटी मोठी गोष्ट, गोड आंबट कडू आठवणी वाचून किशोर हसू लागला. रागिणीने जे लिहिलं होतं ते पाहून तो अधिकच खुश झाला, कारण लहानपणी किशोर आणि रुचिता अशा प्रकारे भांडण करत होती आणि किती छान ते दोघे सहन राहत होते. दोघे एकमेकांना किती समजून घ्यायचे. दोन चार पानं उलटून जा आज माझ्या मुलाचं लग्न आहे. त्यानंतर तो वाचू लागला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हसणारा चेहरा नाराज झाला होता. बाकीच्या पानांवरती रागिणीवर तिच्या सुनेने किती अत्याचार केले होते ते लिहिलं होतं. ते वाचून किशोर उभा राहिला आणि डोळ्यातून त्याच्या अश्रू वाहू लागले. आज सुनेने माझ्या डोक्यात काठीनं मारलं, माझ्या तोंडावरती गरम चहा ओतला, माझी केसं ओढले. हे देवा, मला वाचव या सुनबाईपासून माझी. किशोर हे सगळं वाचून त्याच्या रूममध्ये आला आणि डायरीला मिठी मारून ढसाढसा रडायला लागला. त्याच्या हृदयाला चैन पडत नव्हती की आई किती प्रेम करते माझ्यावर, माझ्यासाठी ते हे सगळं अत्याचार सहन करते. हे विचार करून तो उभा राहिला. त्याच्या हृदयाचे तुकडे झाले होते.
विचार करत करत तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामात एवढा व्यस्त राहत होता की त्याला माहीतच नव्हतं की माझी बायको वाईट माझ्या आई आईबरोबर एवढे खराब आणि वाईट वाग वाईट हाल करत होती. तिचे तेवढ्यात बाहेरून गेट उघडण्याचा आवाज आला. मोनिका आली असेल म्हणून त्याने डायरी लपवून ठेवली आणि आपले अश्रू पुसून तोंड धुवून शांत बसला. त्याचं एक मन म्हणत होतं की जाऊन तिचा गळा दाबावा, पण त्याने जबाबदारीने काम करायचा विचार केला. जेव्हा किशोर बाहेर पडला तेव्हा त्यांनी आपल्या बहिणीला फोन लावला आणि आपल्या आईच्या डायरीतील लिहिलेलं त्यानं सगळं त्याच्या बहिणीला सांगितलं. हे ऐकून रुचिताचे डोळे लाल झाले होते. ती स्वतःला सांभाळू शकत नव्हती. तिच्या हातात मोबाईल तिच्या हातातून मोबाईल खाली पडला आणि जमिनीवर पडली. रुचिताचा मुलगा ज्या त्याने जेव्हा आपल्या आईला पाहिलं तेव्हा तो आश्चर्यचकित झाला. आई, काय झालं? तिचा वर्षाचा मुलगा काय झालं असेल या कारणाने तो विचारत होता. पण रुचिता काही सांगण्याच्या अवस्थेमध्ये नव्हती. थोड्या वेळानंतर तिने आपल्या मुलाला आपल्या आईवर होणारे अत्याचार सांगितले होते. हे ऐकून तिचा मुलगा म्हणाला, आई, याचा माझ्यामध्ये माझ्याकडे एक उपाय आहे. पण बाळा, पुराव्याशिवाय आपण काही करू शकत नाही. तुला माहीत नाही, तुझ्या मामाला आणि आजीला तिने जेलची हवा खायला पाठवले आहे. अगं आई, मी सांगतो तसं कर, जा सगळे पुरावे मिळतील. रुचिता हे ऐकून अस्वस्थ रुचिताला हे ऐकून अस्वस्थ वाटलं आणि तिने आपल्या भावाला फोन करून त्यांच्या प्लॅनबद्दल सांगितलं. किशोरला आपल्या भाच्याबद्दल ऐकून खूप छान वाटलं आणि दोन दिवसांनी रुचिता तिच्या मुलाला घेऊन माहेरी घेऊन पोहोचली. रुचिताला बघून मोनिकाला आश्चर्य वाटलं. काय होती ती चार दिवसातच आईची आठवण आली का तुम्हाला? तुम्ही परत आलात? मोनिकाने राधिकाला तिरक्या नजरेत बघून म्हणाली, ते काय झालं वहिनी, राहुलचे पप्पा दोन दिवसांसाठी बाहेर गेले आहेत आणि राहुल म्हणत होता की मला आजीला भेटायचं आहे म्हणून आम्ही आलो. आणि वहिनी, या घरात माझा पण हक्क आहे ना? हो आहे ना, खोटं हसू आणून मोनिका बोलली आणि नजर फिरवून तिच्या खोलीत निघून गेली. संध्याकाळी जेव्हा किशोर कामावरून आला तेव्हा तो त्याच्या बायकोला मोनिकाला म्हणाला की मोनिका, उद्या माझ्या ऑफिसला सुट्टी आहे तर आपण बाहेर फिरायला जाऊ. तसं पण आईची काळजी घेण्यासाठी दीदी आलेलीच आहे. मोनिकाला फक्त निमित्त पाहिजे होतं बाहेर फिरण्यासाठी. हे ऐकूनच ती खुश झाली आणि दुसऱ्या दिवशी ते दोघे बाहेर निघून गेले. रुचिता आणि तिचा मुलगा राहुल त्यांच्याकडे फक्त संध्याकाळपर्यंत टाईम होता. राहुल इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा एक विद्यार्थी होता. मामा मामी घरी गेल्यानंतर त्याने त्याची बॅग उघडली आणि त्यातून सगळं सामान काढून सी सी टी व्ही कॅमेरे लावून घेण्याची तयारी करू लागला.
तेव्हाच रुचिता म्हणाली, बाळा मला तर भीती वाटत आहे. तुझी मामी खूपच चलाख आहे. तिला जर माहीत झालं की इथे कॅमेरा लावला आहे तर तू पहिला कॅमेरा तोडून टाकेल आणि त्यानंतरच आपल्या आयुष्यात महाभारत घडवून आणेल. अगं आई, तू कशाला घाबरते? असं काही होणार नाही. ह्या कानाची खबर त्या कानाला कळणार नाही. इथं कोणालाच माहिती होणार नाही की कॅमेरा नावाची कोणती वस्तू आहे. त्याने फक्त एक कॅमेरा काढला आणि म्हणाला, आई हे बघ, तुझ्या हाताच्या नखापेक्षाही छोटा कॅमेरा आहे. कोणाच्या लक्षात तर येण्याचा प्रश्नच नाही. त्याचा डि डिव्हाइस अशा ठिकाणी लपवून ठेवला की मामीला काही कळणारच नाही. त्याचे लाईव्ह फुटेज तुझ्या आणि मामाच्या मोबाईलवरती येईल. इकडे राहुलने सगळ्या घरात कॅमेरे लावून घेतले. राहुलने त्याच्या ओळखीचाच एक लोकल मीडिया कामगार घरी बोलावला आणि लोकल न्यूजवाल्यांनी तो कॅमेरा रागिणीच्या रागिणीबाईंच्या खोलीमध्ये लावून घड्याळात फिट करून रुचिताने ते घड्याळ होतं त्या जागी परत लावून दिले. रागिणीबाई हे सगळं प्रश्नार्थक नजरेने बघ पाहत होत्या. आजी, आता मी इथे कॅमेरा लावला आहे. मामी जे काही करेल ते सगळे ह्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होईल आणि सगळं लवकरच ठीक होईल. हे ऐकून रागिणीबाई शांत झाल्या. इकडे रुचिता जास्त टेन्शनमध्ये आली होती, कारण आईला या कॅमेऱ्याबद्दल कळालं आहे आणि हे जास्त दिवस ते आपल्या पोटात नाही राहणार, लपू शकणार नाही आणि असं झालं तर कयामत आल्याशिवाय राहणार नाही. संध्याकाळी किशोर आणि त्याची बायको मोनिका घरी आली. ते येताच ते देव ते दोघं बाहेर जेवण करून आले. आपल्या आल्या आल्या मोनिका तिच्या खोलीमध्ये झोपण्यासाठी निघून गेली. रुचिताने सगळ्यांसाठी जेवण बनवून आईला तिने जेवण खाऊ घातलं होतं. खूप दिवसांनी रागिणीबाईंना असं छान जेवण मिळालं होतं. त्यानंतर किशोर राहुलच्या जवळ आला आणि हळू आवाजात म्हणाला, काय काय काम झालं का? तर राहुल हसून म्हणाला, होय मामा, सगळं काम झालं आहे. बस तुमच्या मोबाईलमध्ये फुटेज बघत राहा आणि काही गडबड वाटली की लगेच पोलिसांना फोन करा. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी किशोर त्याच्या बहिणीला नाशिकला सोडण्यासाठी निघून गेला. त्याला माघारी येण्यासाठी जवळजवळ नऊ वाजले होते, कारण तो त्याच्या बहिणीला सोडण्यानंतर एक दोन तासांसाठी तो ऑफिसमध्ये गेला होता. तो घरी आला तर मोनिका म्हणाली, तुमच्या लोकांचं काय चाललं आहे मला जरा कळेल का? हरवेळी तुमची बहीण माहेरी का टपकते? सारखी सारखी तोंड वाकडं करून इकडेच येते का? असं हे तिचं माहेर आहे आणि तिला जेवढे दिवस इथे राहायचं आहे तेवढे दिवस ती राहू शकते, असं म्हणून किशोर त्याच्या खोलीत निघून गेला. किशोर त्याच्या खोलीत आल्यानंतर कपाट उघडून काहीतरी शोधू लागला. तेवढ्यात तिथे पिठीसा पाठीमागून मोनिका आली आणि मोठ्या आवाजात म्हणाली, हा का नाही येऊ शकत? मी तुम्हा लोकांची नोकरच आहे ना? तुमची सेवा करण्यासाठी मला इथे ठेवलं आहे. किशोर नाराज होत म्हणाला, त्यात काय मोठी गोष्ट आहे? अगं ते सगळं सोडून दे. तीन चार दिवसांपूर्वी मी कपाटामध्ये पन्नास हजार रुपये ठेवले होते. आता ते मला मिळत नाही.
काय तू घेतले आहेस का? किशोरने विचारलं तर मोनिका बोलली, हां, मला शॉपिंग करायची होती म्हणून मी ते सगळे पैसे घेतले. हे ऐकून किशोर आश्चर्यचकित झाला, काय? पन्नास हजार रुपये तू फक्त शॉपिंगसाठी खर्च केले? मला आजही ते पैसे डीलरला द्यायचे होते. मी त्याला आज देतो म्हणून वादा केला होता आणि तू मला न विचारता त्या पैशांचा आता कसा लावला? किशोर रागाने म्हणाला. तर मोनिका रागात म्हणाली, का? माझा एवढा पण हक्क नाही का की मी पैसे खर्च करू नये? अगं ते थोडे पैसे नव्हते मोनिका, पन्नास हजार रुपये होते. असं म्हणून किशोर रागारागात लाल झाला आणि बिना नाश्ता न करता ऑफिसला निघून गेला. तिकडे रागिणीबाई आपल्या खोलीत मुलाचं आणि सुनेचं भांडण ऐकून चिंतेत होत्या. थोड्याच वेळात मोनिका आपल्या सासूसाठी दोन जळालेल्या चपात्या नाश्त्यासाठी घेऊन आली आणि म्हणाली, पटकन खाऊन घे आणि काम करण्यासाठी तयार हो. आज तुझी मुलगी नाही इथे, तू आराम करण्यासाठी जेव. तेव्हा रागिणीबाई बोलल्या, सुनबाई आज माझी तब्येत ठीक नाही, मला माझा दम भरतो आहे. आजपासून झाडू आणि लादी पुसायचं काम नाही होणार. एवढा बोलताच मोनिका जिने पहिल्याच भांडणात कारण रागाने लाल झाली होती, रागिणीबाईवर रागिणीबाईवर कयामत होऊन भांडू लागली, आता तुमची तब्येत मीच ठीक करते. तिने नाश्त्याची प्लेट एका साईडला फेकून दिली आणि सासूचे केस पकडून तिला जमिनीवरती खाली पाडले. त्यानंतर ती झाडून झाडू घेऊन आली. झाडू बघूनच रागिणीबाई जोरजोरात ओरडायला लागल्या. तिचा आवाज ऐकून मोनिकाचा राग आणखीनच वाढला. तिने झाडू एक साय साईडला फेकून दिला आणि म्हणाली, आज आणि आता एकाच एकदाच काम संपवून टाकते. हे रोज रोज झंझट सगळे संपवूनच टाकते. असं म्हणून तिने तिची ओढणी घेतली आणि रागिणीबाई म्हणजे म्हणजे तिच्या सासूच्या गळ्याभोवती ती ओढणी बांधू लागली. तेव्हा स्वतःला सोडवण्यासाठी रागिणीबाई गळ्याला हात लावून तो दुपट्टा काढण्याचा प्रयत्न करत होत्या. रागिणीबाईंनी शेवटी ती चूक केली जी पहिलाच रुचिताला माहीत होतं आणि जोरात ओरडून बोलू लागल्या की हा रोज रोज एकदाच हे झंझट संपवून टाक. तुझे सगळे शब्द आणि तुझी हरकत सगळं कॅमेरा रेकॉर्ड झालं आहे. जेवढं तू माझ्यावरशी जुलूम करती तेवढा कर, आता तुझ्या पापाचा घडा भरेल. रागिणीबाईचे हे शब्द ऐकून मोनिकाचे डोळे मोठे झाले. काय, इथे कॅमेरा आहे? मोनिका, कॅमेरा आता तू नाही वाचवू शकत. सगळे पुरावे आता तुझ्या विरुद्ध झाले आहेत. कुठे आहे कॅमेरा? मोनिका त्याच्या गळ्यावरती दाब देऊन म्हणाली. तेव्हा रागिणीबाईंनी समोर कपड्यांमध्ये जो डिझाईन आणि इशारा केला ते बघून मोनिका घाबरली, पण हसत म्हणाली, अच्छा, हे सगळं करण्यासाठी तुमची मुलगी इथे आली होती.
तर पण तिची चाल आता मी यशस्वी होऊ देणार नाही असं म्हणून तिने लगेच तिच्या वडिलांना फोन केला आणि तिच्या घरी बोलावून घेतले. कॅमेरा का डिव्हाइस आणि सगळे वायर तिने ओरडून बघितलं. थोड्या वेळाने तिचे वडील आणि सब इन्स्पेक्टर मिळून हे दोघं मोनिकाच्या घरी येऊन सगळे तारे डिव्हाइस त्यांनी तोडून मोडून चक्काचूर करून टाकला. महापापी मुलगी त्यांच्या यशस्वीरित्या प्लॅन झाला होता म्हणून खूपच खुश होती. पण सगळे त्यांना हे माहीत नव्हतं की सगळे फुटेज पाहे पहिल्याच किशोरच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाले आहे आणि तिने एक कॅमेरा पण आहे आता तिथे काम करत आहे हे रागिणीबाईंना सुद्धा माहीत नव्हतं. लोकल न्यूजच्या पहिल्या पानावर ही सगळी घटना लाईव्हमध्ये दाखवली जात होती. मोनिका आणि तिचे सब इन्स्पेक्टर वडील हे जे काही करत होते ते सगळे लोक बाहेर बाहेर बघत होते. कारण मामाला सब इन्स्पेक्टर बरोबर त्याच्यामुळे एस पी साहेबांना या मामल्यामध्ये दखल घ्यावी लागली. कारण त्याच्या अगोदरच त्यांनी दोघांच्या दोघांनी माप आणि मुलीने रन रागिणीबाईंना काही करू नये म्हणून लोकल न्यूज रिपोर्टर आणि एस पी साहेब टीम घेऊन किशोर तिथे पोहोचला होता. घटनास्थळी आल्यानंतर पाहिलं की रागिणीबाई एका कोपऱ्यात लपून बसल्या होत्या आणि मारतील या भीतीने त्या बोलत नव्हत्या. एकेका बाजूला झाडू पडला होता तर दुसऱ्या बाजूला कॅमेरा होता. कॅमेऱ्याची वस्तू जमिनीवर इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडल्या होत्या. मोनिका आणि तिचे वडील सब इन्स्पेक्टर त्यांना अटक केली. आज त्यांच्याविरुद्ध पुरावे सगळे गोळा झाले होते. म्हणजे तिच्या वडिलांच्या ताकदीवरती या सगळ्या हरकती तिच्या सासूबाईंवरती अत्याचार करत होती. आज तिच्या वडिलांच्या पण हातात काहीच नव्हतं. थोड्या वेळातच तिथे रुचिता पण आली. अगोदरच्या दोन तासात अत्याचारी सुनेने कर्त कर्तृत्व वेगवेगळ्या चॅनेलवरती प्रसारित होऊ लागले. आता या अत्याचारी सुनेचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होऊ लागला. सगळे टी व्ही पाहून टी व्ही टी व्ही चॅनल्सवर ही खबर दाखवू लागले. दोन दिवसांनी मोनिका आणि तिच्या वडिलांनी पोलीस नोकरीवरून सस्पेंड केलं. मोनिका आणि तिच्या वडिलांना जेलमध्ये ठेवून त्यांच्यावरती कोर्ट केस. इकडे रागिणीबाई कोर्टात साक्ष दिली. आजूबाजूच्या लोकांनी विचारपूस करण्यात आली. ज्या दिवशी कोर्टाचा निर्णय दिला जाणार त्या दिवशी सगळे लोक नॅशनल न्यूज चॅनलवाल्यांनी या केसला हायलाईट केलं आणि सगळीकडे लोकांची नजर या केसवरती होती. आज सगळे पुरावे आणि साक्षीच्या आधारावर कोर्टाचा निकाल आला. मोनिकाने तिच्या सासूबाईंवरती तिची अत्याचार केला त्याच्यासाठी तिची उम्रकैदची शिक्षा सुनावली आणि तिच्या वडिलांना पोलीस वर्दीचा चुकीचा फायदा घेतला आणि पुरावे नष्ट करण्यासाठी मुलीला मदत केली म्हणून बारा वर्षांनी जेलची शिक्षा सुनावली. या निर्णयानंतर पोटामध्ये कोर्टामध्ये जाण्याचा गडगडाट होऊ लागला. आज राहुलच्या समजदारीने केवळ रागिणीबाईंना आपल्या सुनबाईच्या अत्याचारांपासून मुक्ती मिळाली होती किंवा किशोरला पण त्याच्या वाईट पत्नीच्या गुलाब गुलाब गुलामीपासून आझादी मिळाली होती. हे सगळं समाजासाठी एक उत्तम उदाहरण बनलं होतं. तर मित्रांनो, राहुलने आणि किशोरने मिळून जो काही प्लॅन केला आणि रागिणीबाई यांना न्याय मिळवून दिला आणि मोनिकाला आणि तिच्या वडिलांना योग्य ही योग्य ती शिक्षा दिली, याबद्दल तुम्ही तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.